नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. मन शांत करायचा कुठलाही मार्ग जास्त कोलाहल उत्पन्न करतो. मी श्रीकांत, चेन्नईत राहतो. माझ्या चुलत बहिणीच्या आयुष्यात कठीण परिस्थिती निर्माण झाली होती. तिचे सर्व चुलत भाऊ बहीण, अगदी तिच्यापेक्षा लहान असलेल्या बहिणीसुद्धा लग्न करून स्थिर झाल्या होत्या. तिच्या आईवडिलांना या गोष्टीची खूप काळजी वाटत होती. गेल्या 5 वर्षापासून ते तिच्यासाठी चांगला वर शोधत होते, पण त्यांना यश आले नव्हते. तिची आई तर प्रचंड निराश झाली होती. 9 जून 2019ला तिचे नाव श्री भगवानांचे जन्मस्थान सृष्टीपुरी नत्थम येथे सर्व ऐश्वर्य सत्संतानप्राप्ती प्रार्थनेसाठी नोंदवण्यात मी पुढाकार घेतला. आणि पहा, 7 जुलै 2019ला माझ्या चुलत बहिणीचे लग्न अचानक ठरले. जे गेल्या 5 वर्षात घडले नव्हते ते फक्त 1 महिन्यात घडले. असा श्री भगवानांच्या अनुग्रहाचा प्रभाव आहे. खरंच आपल्याकडे किती शक्तिशाली भगवंत आहे. धन्यवाद श्री परमज्योती अम्मा भगवान. नत्थमच्या सेवकांना आमची कृतज्ञता, ज्यांनी नोंदणी करण्यासाठी व भगवानांच्या दिव्यचरणी आमच्या प्रार्थना अर्पण करण्यासाठी आम्हाला मदत केली.